नमस्कार शेतकरी मित्रांनो, Radha Krushna Nursery उरुळी कांचन पुण्यात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ही व्हरायटी बघत आहोत नारळाची. ही मलेशियन ग्रीन ड्वार्फ जातीचं नारळाचं झाड आहे. झाडाचं वय साधारणपणे एक पाच ते साडेपाच वर्ष वयाचं आहे. आणि झाड ह्या झाडाचं वैशिष्ट्य तुम्हाला मी सांगतो की ह्या झाडाला आता चालू फ्रुटिंग आहे. तुम्ही बघू शकता की झाड लावल्यानंतर फळे यायची वाट बघायची गरज नाहीये. ऑलरेडी झाडाला आता फळं लागायला चालू झाली आहेत. ह्या एका झाडाला नाही तर बऱ्याच झाडांना अशी, ह्या बघा, ह्या पण झाडाला तुम्ही बघू शकता, ह्याला पण फ्रुटिंग आता चालू आहे. आणि ह्या झाडाला साधारणपणे वर्षाला एक तीनशे साडेतीनशेच्या आसपास नारळ लागतात. चारशे साडेचारशे मिलीच्या आसपास ह्या नारळामध्ये पाणी असतं. आणि ह्याला जमिनीपासून तीन फुटापासून नारळ लागायला चालू होतात. तुम्ही बघू शकता ऑलरेडीच आता ह्या झाडाला इथं नारळ लागलेत. म्हणजे आम्ही जे सांगतोय तीन फुटापासून नारळ लागतात ते ऑलरेडी तुम्हाला इथे दिसत आहे. तुम्ही फक्त हे झाड न्यायचे, तुमच्या शेतामध्ये, तुमच्या फार्म हाऊसमध्ये, तुमच्या बंगल्यासमोर लावायचे आणि फळं घ्यायला सुरुवात करायची. झाडाला नारळ याची वाट बघायची आता गरज नाही. हे झाड न्या, तुमच्या शेतामध्ये फार्म हाऊसवर लावा आणि फळ घ्यायला चालू करा. अशी बऱ्याच क्वांटिटीमध्ये आपल्याकडे झाडं उपलब्ध आहेत, तुम्ही बघू शकता. अशी ह्या जवळजवळ एक शंभर दोनशे नारळाची झाड आहेत. ह्या सर्व झाडांना बऱ्यापैकी नारळ चालू झालेले आहेत आणि सगळी हेल्दी हिरवीगार अशी झाड आहेत. ही झाडं उरुळी कांचन पुणे ते तुम्हाला उपलब्ध होतील. तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करा किंवा डायरेक्ट तुम्हाला ही झाडं घरपोच सुद्धा मिळतील. धन्यवाद.